मानेच्या मणक्याचे आजार प्रमाण खूप वाढले आजकाल. हे SRDP जे उपचार आहेत ते किती उपयोग पडतात मानेच्या मणक्याच्या आजारामध्ये?
बरोबर. आज मोबाईल असो किंवा लॅपटॉप हा आपल्या एक जीवनशैलीचा एक भाग झालेला आहे, त्यामुळं सुरुवात होते ते मानदुखी. मग या मानदुखीमध्ये छोट्याशा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसपासून कॉर्ड कॉम्प्रेशन या प्रकारचे रुग्ण आज 30 आणि 35मध्ये आढळत आहेत. स्पेशली जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत की ज्यांना खूप दीर्घकाळ या लॅपटॉप्सवर किंवा PCsवर काम करायला लागतं, त्यांच्यामध्ये हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात बसून काम करणारे आणि सिस्टीम्सवर काम करणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात आज आढळत आहे.
बसून काम करणाऱ्यांमध्ये खूप
आणि 35मध्ये कॉर्ड कॉम्प्रेशन झालं आहे आणि त्यावेळी ऑपरेशन सांगितले असे रुग्णही आमच्याकडे येतात आणि त्यांच्यामध्ये आम्ही प्रिव्हियसली त्यांचा MRI करून घेतो आणि त्यानंतर आमचे उपचार वापरतो आणि रिपीट आम्ही MRI करतो की यामध्ये आम्हाला लक्षात आलं की त्यांची लक्षणं तर या आमच्या उपचाराने कमी होतच आहेत, त्याचबरोबर या MRIमध्ये पण आम्हाला चांगल्या पद्धतीने सुधारणा दिसून आलेली आहे.
रिझल्ट चांगले मिळतात.
हो.